मेथीची भाजी. तर आज काय करणार आहे?
मलाच माहिती नाही. खरं तर मला माहित नव्हतं, कारण ह्याचं ठरलं नव्हतं वडापावचं करायचं का चॉकलेटचं करायचं. पण आता ही म्हणती चॉकलेटचं करायचं, तर करूया चॉकलेटचं.
तर चॉकलेट कुठे आहेत?
बाहेर.
चला ना मग, आम्ही चॉकलेट चॅलेंज करणार आहे. तर तयार आहे का? तर याला गोडशी नफरत आहे आणि म्हणतंय नाही चॉकलेटचं चॅलेंज नको, तर आम्ही चॉकलेट चॅलेंज करणार आहे नवीन काही. तर वेळ करायचं ना? तू खाणार चॉकलेट खरं? चालते, चला. तर चल सगळं हे कर.
काय करू?
ओके, चॉकलेट.
चॉकलेट मोजून गेलं किती क्वांटिटी?
मोजून नाही, दोन्ही सेमच आहेत.
कसं असणार चॅलेंज काय?
म्हणजे कोण आधी सगळे चॉकलेट खाणार.
म्हणजे एकाने खायचं एवढं?
एकाने नाही, टीम करायची.
टीम मला एखादा टीम.
तर दोन्हीत पण सेमच क्वांटिटी आहे. इकडे एक, इकडे एक.
मोठं पुढं आणायला पाहिजे होता मग.
नाही, मोठाच आहे की. तर टॉस करू आणि टीम करूया. तर बघू शकता बाई.
मामा तुझ्यासारखं हातात बांधायला.
मित्रांनो, हे असलं कधीच खाऊ शकत नाही मी आणि मी तर काय चॅलेंज?
अरे टीम चॅलेंज आहे.
टीम बिम तसलं काय नाही, मला खेळायचं नाही.
काटा का बाबा सांग, मी टॉस करणार आहे तर काटा का बाबा?
तुला काय बोलायचं ते बोलतो ते तू.
टॉस करायचं सांग पटकन.
छापा.
हे छापा का काटा तुम्हाला कधी येत नाही, माझ्या करणार आहे.
बाई.
बाय, असलं आलं नेटवर्क असलं आलं कसलं आलं.
काय असलं आलंय? ए काटा का बाबा नीट सांग सांग म्हणा का
आणि मग बाबा अगं वर टाकले विचारत असते, आता विचारते. हा बोल, काय तुला
सांगितलंय छापा.
बोल की.
चल
हा
तर काय आलंय?
छापा आलाय का असते तसं?
आता सांग तुला टीम मध्ये कोण.
हा कोण पाहिजे दोघीतलं?
आम्हाला कॅशियर पाहिजे.
चालतंय, जा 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 जा. तर ए ये की ते
टाकी संपलेली आहे, आणली म्हणून बरं झालं.
जरा
काय झालं असतं?
आणली म्हणून नाही, बरं
नाही मम्मीच घ्यायला लागलं.
तर मित्रांनो खरं सांगायचं, ए बस शांत बस थांब.
खरं तरी घ्यायला पाहिजे होते ना, सगळे चॉकलेट खाल्ले असते. माळू चाललं नाही, परी पण कमी नाही.
शांत बसा, शांत बसा.
होय होय. तर मित्रांनो आम्ही चौघे सख्खे भाऊ खरं तर आम्ही पहिल्यांदा
दिसायला जरा
सख्खे.
सख्खे भाऊ आणि बहीण, आम्ही चौघ जण. ही माझी मोठी बहीण, ही 2 नंबरची बहीण, मी 3 नंबर आणि ही दोडका 4 नंबर आहे.
हाँ भाई, कैसी लगी?
तर आम्ही आता चॅलेंज लावतोय.
नीट बसा, चला.
ह्या दोघांची टीम आहे ना आमची दोघांची टीम,
कोण लवकर खाईल
ती विनर. आणि विनर जिंकल्यानंतर काय?
जर स्टॉप करायचं असेल, म्हणजे त्यांना वाटलं की जास्त हे झालंय, म्हणजे खायचं नाही आता बास,
ए ठेव इथं, घेऊ नको.
तर मित्रांनो आता पैसे बिशे, तर मित्रांनो आता पैसे बिशे का नाही, जे हरल त्यांना मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवायला न्यायचं.
तरी स्टॉप करू शकते. तुझं नेणार आहे आम्ही.
काय मी जिंकणार आहे, मी हरत नाही कधी, रुपेश कधी हरत नाही.
बरं बरं जाऊ दे मित्रांनो, मला सांगा माझा चष्मा कसा दिसतोय का बिना चष्म्याची मी चांगली दिसते?
हे चष्म्याचं काय नाही, ज्यांना हरल त्यांना हॉटेलला जेवायला न्यायचं, संपला विषय.
बरं चला 1 2 स्टार्ट तर करा.
आणि जिंकायला त्याला.
जिंकला पार्टी का आता हरल त्यानं जेवायला दिले, काय इडी बीडी झाली काय?
बघ की आता
बर चला,
तर मित्रांनो माझा हात नीट नाही हो ना, तर
केलं का? अबे स्टार्ट करू दे. 1 2 3 स्टार्ट.
केलं.
भगवान, अयो चॉकलेट काढायला ते का?
अहो, चॉकलेट
एवढं चॉकलेट मी खाणार ना, सगळं तोंडातलं संपेल तीच विनर. हा रुपया मी काढून देतो, तू खा. काय शक्य झालं चांगलं एवढं.
तोलून टोक.
तर मला तर सवय आहे चौकी चॉकलेट खायची.
तू आ गया क्या?
मी चार्जिंग तशी मला माहिती आहे. अरे रुपया बोललेलं खाई आधी. तर लहानपणी खायला आवडायचं, आता खायला आवडत चॉकलेट अजिबात.
पाणी हे पिलं.
पाणी तर नाही, पाण्याची तरी ये.
पाणी नसतंय कधी. अगं तुझं तर ते जाऊ आलं पाक.
ए फोन आलता, फोन आलता.
स्टॉप करू नको. असं चिरायचं ना, खायचं पटपट पटपट.
खायचं ना बच्चा.
तू खाई.
तुला तर किती दिलं बघ.
रुपेश मामाचं ते वाटा लागले मला तर संपलीत. घाल तोंडात सगळे.
तुम्ही का माझ्या डिपेंड आहे काय त्याच्यावर?
तर लहानपणी काय माहित का आवडत होती, पण आता खाऊ वाटत नाही अजिबात.
काय बॅग.
Oh my God. अगं चौद्यात नाही खायचं, चॅलेंज चॅलेंज.
गॅस पाहिजे गाड्यामध्ये.
तू हारते खरं.
एक वेळ.
तुला जेवण भेटते, जेवण जेवण. दोन आहे.
जबडं दुखायला. तर तुम्ही हार पण मानू शकता.
पण तुम्हालाच हॉटेलमध्ये जेवायला न्यायला लागणार आहे आणि पैसे बी भरायला लागणार आहे.
तोंड दुखायला लागलं मोठं. तोंड इतकं घाण झालंय.
मला
तुला खाताना जेवताना ते तुला.
हे पाणी पाहिजे नसेल का? चॅलेंजेस ते.
पाणी पिल्यावर जेवण नाही, 100 नाही.
हा, हे पाणी नाही, पाणी.
ए ठेवू आतमध्ये, चल. चॅलेंज बघू कोण जिंकणार आहे.
मी मरेल एवढं गोड खाल्ल्यावर. तू तिखट खाऊ शकतो पण गोड मी तर नाही खाऊ शकत एवढं.
काय बाबा हे.
मिरचीचे चॅलेंज करू चला.
मिरचीला जायले.
तर पुढचं कोणतं चॅलेंज करू ते सांगा कमेंटमध्ये.
खायला किती खाल्लं.
तुझा त्याच्यामध्ये येतंय.
खजूर लागले.
तुझा त्याच्यामध्ये येतं.
नाही येत.
तो जेवण दात असते कॅपॅसिटी नाही. ए रे, एक तुमचं चॉकलेट उचललंय.
मम्मीला
ए अन्वी, राडा लागलेली.
गप गा.
कागद पण खाल्ला.
ए काय नसते कागद खाल्ल्यावर.
सगळे टोटल 50 चॉकलेट होते, 50. अव्वा दिदे,
1 2 3 4 5.
आता संपले.
यांचं संपले ते.
आणि मध्ये मध्ये येऊ नको का, साईडला सरक.
काय नाही बाबा, चाय लावायची लायकीची नाही ती.
चोरून थोडी बोट काय
आम्हाला भैया पाहिजे होता. तर आम्ही एकदाच तू सगळे काढून ठेवून मग खाणार आहे. तर तुम्हाला खायचं नसेल तर तुम्ही हार माना.
संपलं. आपण मार हाण मार बाजार.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
तुम्ही जिंकू शकत नाही, तुम्ही हारता माहिती मला.
रुपया आपल्याला फुकटचं खायचं आवर पटकन ना.
अव्वा, किती झाली ती खाली. ती झाडून काढून एवढंच नाही.
संपलं त्यांचे.
तू खाते नुसतं.
सोलत बसते.
आपलं संपायला लागलंय ते खायला.
पूर्ण 5 मिनिटाचा व्हिडिओ होतोय. 5 बी नाही, 6 मिनिटाचा.
की बघा जरा त्याच्याकडे जरा ते सांगतोय, तुम्ही ऐका आणि त्या करा.
एवढं खाल्ली मी आता समोर.
ती खा म्हणताय तुला.
त्यांनी जिंकण्याच्या शक्यता आहेत.
मामा जिंकतोय बाबा.
पंचे बघ.
मला चालू रे. हा पाडा पाडा.
एक फडक दोनच राहिले. मला भुलले असते.
कुठं संपले?
एवढं मग सोडून
अव्वा, एकच राहिला रे.
एक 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 खा लागले.
चालू करत का नाही?
मी खाऊ का? फक्का.
उघडू नको, उघडू नको. चॅलेंज आहे आपलं.
तुझ्या अगं मगापासून 5 रुपये खाल्ला तुझ्यापासून.
कोण आहे हे? कोण आहे?
उघडते.
उघडू नको आणि आणि उघडू नको.
मामा.
काय व्हिडिओ चालू कोण आहे?
आम्ही उघडत नसतो. अगं, आमचा व्हिडिओ चालू आहे. काय पाहिजे मग? अयो,
नाही, मग वाट नाही.
काय केले?
एक फडा, एक एक.
अगं खा.
7 पूर्ण 8 मिनिटाचा व्हिडिओ होतोय.
8 मिनिटाचा कधी होत असते काय? येडाय काय तू?
खावी नाही भिकायला ना बघल.
जरा असं.
घेऊन टाक लवकर लवकर घेऊन टाक.
लवकर.
तोंडातलं रियांशी तुला.
खा घे अगं.
हा किती देतोय घेतोय.
अगं, कसं करू?
हे हरलेले आहे, ते हरलेले आहे, ते घेतले ह्यांनी हरलेले ठेवा तिथं.
नाही.
दात किडून घेतले बाबा तुझे.
आ.
राहिले लगे. स्टॉप कर.
जिंकला रुपेश मामा ना आयुष्य दीदी. चला आता
अरे हो.
तुम्ही दोघं बी जिंकला.
जाऊ मी.
अगं, उलटी करते, उलटी करते.
ए,
करू बंद.
संपला विषय.
आयुष्यात
कशाला खायला चॉकलेट रे?
लहानपणी भरपूर चॉकलेट खाल्लेत, पण आता पप्पा म्हणलं रडून रडून 200 रुपये घेऊन गेले.
तुला ए चावे चावाय गेले यांनी.
वा.
दिदे, तू कशाला एवढं खात खाणं? मी खाऊन टाकले असते, दोन तीन चॉकलेट खाल्ले असते मी.
खा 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 म्हणलं मला.
खाल्लं ना, संपलं ना? सांग त्यांना संपलं म्हणून.
तर विनर आहेत रुपेश आयुष्य दीदी.
हा म्हण.
दात काढू नको. तर विनर आम्ही दोघं झालोय.
आमच्या आणि दातात आमच्या पण दातात आहे बघ. हा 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 हा. गिळा आता गिळा.
आमचं मगाशी झालं, अजून आहे की अजून आहे हिच्या तोंडात तो खरं.
माझ्या अडकलं तू काढणार आहे काय हा?
ए, कालचा विषय नाही, इमानदारीनं चॅलेंज लावलेलं
ए, पाणी दे. तर
आम्ही विनर झालो आहे, यांचं काय
तसलं विषय नाही.
ए, पाण्याचा नाही बाबा.
सांगायचं.
तर मित्रांनो, पहिल्यांदा हिचं झालं तर खाऊन हिचं झालं नव्हतं, हिचं नुसतं माझं संपलेलं.
ए, ए, झालं तिचं पण.
खोटं बोलणार तुम्ही काय?
ते असं केलं म्हणून जरा बोलू नको, शांत बस.
वर बघ वर.
ए ओगी तर लुळे.
आणि तोंडात शिवा लागलं गोड खाऊन सुद्धा. भयानक बेकार.
अगं अगं.
व्हिडिओ कारवला अरुण.
बस झाला. मी हारली ना, स्टॉप कर.